नमस्कार, mahasagarच्या खरी खरीमध्ये मी कोकिळा पराते आपले स्वागत करीत आहे. राजसाहेब ठाकरे यांनी आज विधानसभेच्या निवडणुकीबाबत आपले तोंड उघडले. जे निकाल लागले आहे ते अविश्वसनीय आहे असे राजसाहेबांना वाटते. त्यांनी आपली नवनिर्माण सेना स्थापन केल्यावर किती वेळा आपल्या भूमिका बदलल्या हे त्यांनी स्वतःला एकदा विचारावे. ते कधी या बाजूला तर कधी त्या बाजूला, कधी स्वतंत्र तर कधी बिनशर्त पाठिंबा अशा प्रकारच्या अनेक भूमिका त्यांनी अत्यंत हिरिरीने पार पाडल्या. गेल्या निवडणुकीत त्यांचा पक्षही दमदारपणे निवडणुकीत उतरला. कोणे एकेकाळी एक हाती तेरा आमदार निवडून आलेल्या पक्षाला यावेळी एकही आमदार निवडून आणता आला नाही. या पराभवाचे कवित्व त्यांनी आज बोलून दाखवले. लोकसभेत त्यांचा पक्ष रणांगणाच्या बाहेर होता. विधानसभेच्या वेळी त्यांनी बरेच सर्वे वगैरे केले आणि चांगली तयारी करून दमदारपणे निवडणूक लढवली. त्यावेळी भाजपकडून युतीची बोलणी होतील असे महाराष्ट्रातील अनेक जाणकारांना वाटले होते. पण लाडक्या बहिणी आणि लाडक्या भाऊ यांच्या प्रेमापोटी महाराष्ट्रातील तीन प्रमुख पक्ष म्हणजे भारतीय जनता पक्ष यांच्यासोबत खरी शिवसेना आणि खरी राष्ट्रवादी यांच्यातच तेव्हा प्रचंड वादावादी होती. त्यामुळेच आपल्या राजसाहेबांना या निवडणुकीत काही जागा मिळतील अशी आशा कोणी दिली नव्हती आणि कोणी केली नव्हती. तेही बरेच झाले. स्वबळावर सर्व पक्ष लढले. तिकडचे पक्ष तरले, इकडले पक्ष हरले. जे तिकडे आणि इकडे नव्हते ते सरले. आज राजसाहेबांबरोबर वंचित बहुजन आघाडी, मायावतींचा बसपा आणि इतर अनेक छोटे मोठे पक्ष तेव्हा पार गटांगळ्या खाऊ लागले होते. आता यापुढेच लवकरच विधानसभेपेक्षाही महत्वाची मुंबई महानगरपालिका निवडणूक येणार आहे. ही मुंबई नागरी कुणाच्याही गळ्यात वरमाला घालत नाही. मुंबईची जनता अत्यंत हुशार आहे असे म्हणतात. तेव्हा आता आपल्या विधानसभेतील निवडणुकीचा अपराधी कोण आहे याची चर्चा करताना राजसाहेबांनी झालेल्या विजयाचे राज स्टाईल विश्लेषण केले. त्यांनी निकालांबाबत जे भाष्य केले आहे ते काही नवीन नाही. पण आता निवडणुकीच्या निकालानंतर अनेक रुसवे फुगवे होऊनही सरकार अस्तित्वात आलेले नाही. अजूनही हे रुसवे फुगवे संपलेले नाही. त्यातल्या त्यात अजित पवार यांनी सरकारमध्ये सामील झाल्यानंतर एकदाच रुसवा धरला होता. त्या रुसव्यानंतर त्यांना पुण्याचे पालकमंत्री पद मिळाले. ते या सरकारमध्ये यथावत कायम आहे. मुंडे वगैरे या संदर्भातील घटना म्हणजे त्यांना विनाकारण बदनाम करण्याच्या मोहिमा आहेत असे आता एका मुख्यमंत्र्यांनी आणि अजितरावांनी मान्य करून टाकले आहे. दुसरे माननीय मुख्यमंत्री गावाला जाऊन बसले.
तरी आता फारसा बदल होईल असे वाटत नाही. तेव्हा आता थोडेफार इकडे तिकडे झाले तरी पुढील पाच वर्षे फडणवीसांचीच आहे, हे आता सत्तारूढ पक्षातील दोन पक्ष आणि विरोधी पक्षातील तीन पक्ष यांना कळलेले आहेच. त्यासोबतच राजसाहेबांसारखे पक्षोप पक्षही हीच गोष्ट समजून चुकलेले आहेत. परंतु आपल्या कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी, त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी अशी वक्तव्य देणे क्रमप्राप्त आहे. त्यामुळे राजसाहेबांच्या या वक्तव्याला ते स्वतःही गंभीरपणे घेत नाही आणि आपणही गंभीरपणे घेऊ नये हेच बरे. राजसाहेबांनी एवढ्या उशिरा का होईना तोंड उघडले हे फार महत्वाचे. अशाच घडामोडींसाठी बघत रहा mahasagar. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा mahasagar. नमस्कार.